नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी थोडासा निराश आहे आणि त्याचबरोबर थोडासा गडबडून सुद्धा गेलेलो आहे की भारतीय संघाचं हे नक्की चाललं आहे काय? कारण मी तुम्हाला सांगतो, तिसऱ्या दिवशीचा खेळ चालू होत असताना एक आशा होती की भारतीय संघ जसं दक्षिण आफ्रिकेने फलंदाजी केली आहे तसंच कसोटी क्रिकेटला साजेशी फलंदाजी करेल आणि हा सामना अनिर्णित ठेवण्याकडे तरी एक प्रवास करेल. जिंकण्याची तर गोष्ट खूप लांबची राहिली, त्या बाबतीत अजिबात मनात विचार येत नव्हता आणि त्याच उत्साहाने मी आलेलो होतो, परंतु तसं काही झालेलं नाही आहे. दक्षिण आफ्रिकेने भारताचा डाव 200 धावांच्या आसपास संपवलेला आहे, 288 धावांची आघाडी घेतलेली आहे, सामन्यावरती करकचून पकड मिळवलेली आहे आणि मालिका 2-0 जिंकण्याकडे व्यवस्थित दमदार पावलं उचललेली आहेत. त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. माझे जे डॉक्टर मित्र आहेत ते मला नेहमी एक गोष्ट सांगतात, ते म्हणतात, सुनंदन, कुठलाही आजार असा अचानक येत नाही, तुम्हाला काही ना काहीतरी सिम्पटम्स कळतात, तुम्हाला काही ना काहीतरी धोके जाणवू लागतात किंवा काही ना काहीतरी चुका कळू लागतात आणि मग तो आजार होतो. अगदी सर्दीपासनं हार्ट अटॅकपर्यंतची गोष्ट ते म्हणतात. आणि जर तुम्ही शरीराने सांगितलेल्या त्या खाणाखुणांकडे नीट लक्ष दिलं आणि त्याच्याकडे नीट लक्ष देऊन तुम्ही त्याच्यावरती उपाययोजना केली तर पुढे जाऊन तुम्हाला होणारा आजार तुम्हाला टाळता येतो किंवा त्याची दाहकता कमी करता येते. अगदी हे उदाहरण मला आठवण्याचं कारण साधं सरळ आहे. भारतीय संघाच्या बाबतीत, खास करून फलंदाजीच्या बाबतीत बऱ्याच वेळेला रोगाची लक्षणं दिसत होती, परंतु ती रोगाची लक्षणं दिसत असताना संघातले खेळाडू असू देत, संघ व्यवस्थापन असू देत, प्रशिक्षक असू देत, सगळेजण एकच गोष्ट सांगत नाही, नाही नाही अशी काही चिंता करायची गोष्ट नाही आहे, अमुक तमुक झालं म्हणून हे झालं, क्रिकेटमध्ये अशा गोष्टी घडतात, असं करून ज्याला इंग्रजीत स्वीपिंग अंडर the carpet म्हणतात तशी गोष्ट करत आलेली होती. आणि हे करत असताना जे आक्रमक खेळाडू आहेत त्यांना त्यांच्या शैलीत खेळून दिलं पाहिजे, त्यांना त्याच्या शैलीत खेळून देण्याचं स्वातंत्र्य दिलं पाहिजे आणि ह्याच्यासाठी संघ व्यवस्थापन त्यांना संपूर्णपणे पाठिंबा देतं, अशा प्रकारच्या गोष्टी करत होतं. परंतु याच्यामध्ये आक्रमक खेळणं आणि बेदरकारपणे खेळणं याच्यामध्ये फरक आहे. कसोटी क्रिकेटमध्ये तुम्ही जेव्हा 2 बॉलमध्ये 10 धावा करून सामना जिंकून द्यायचा आहे अशा पद्धतीची फलंदाजी करायचा प्रयत्न करता आणि आऊट होता, तेव्हा ती चूक नसते, तो गुन्हा असतो, असं माझं तरी मत आहे. कदाचित मी जुन्या विचारांचा माणूस असेन, कसोटी क्रिकेटला जास्त महत्त्व देत असेन म्हणून असं मत मांडत असेन. मी ही सगळी गोष्ट पोटतिडकीने एवढ्याकरता मांडतोय की गुवाहाटीच्या बरसापारा मैदानावरती दुसऱ्या कसोटी सामन्याच्या तिसऱ्या दिवशी पहिल्या डावात फलंदाजी करताना नेमकी हीच लक्षणं दिसलेली आहेत आणि आता ही लक्षणं नाही आहेत, हा रोग आहे असं मान्य करावं असं वाटतं मला. अर्थात संघ व्यवस्थापन, खेळाडू ही गोष्ट मान्य करणार नाही, ते म्हणणार क्रिकेटमध्ये कधी गोष्टी जमून येतात, कधी गोष्टी जमून येत नाहीत. परंतु आज तशी गोष्ट नव्हती, कारण आजच्या खेळाची सुरुवात त्या मानाने चांगली झालेली होती. सलामी वीरांनी आपल्याला बऱ्यापैकी चांगली सुरुवात 60-65 रनची करून दिलेली होती. KL Rahul आणि यशस्वी जयस्वालनी सुरुवातीची जी आग होती त्याच्यावरती पाणी टाकलेलं होतं, परंतु त्याच्यानंतर KL राहुलनी अगदी साध्या सरळ सोप्या म्हणजे नाही, थोड्याशा वळलेल्या, हळूवार वळलेल्या केशव महाराजच्या बॉलिंगवरती आउटसाईड the option खेळताना स्लिपमध्ये कॅच दिला, मार्करमनी तो पकडला आणि त्यावेळेला सुद्धा धोक्याची घंटा वाजलेली नव्हती, कारण जवळजवळ एक तास, एक तासापेक्षा थोडा खेळ हा झालेला होता. आणि त्याच्यानंतर सुद्धा साई सुदर्शन आणि यशस्वी जयस्वाल व्यवस्थित बॅटिंग करत होते. यशस्वी जयस्वाल खास करून बरोबर अंदाज घेऊन बॅटिंग करत होता, त्याला स्पिनर्स त्रास देत नव्हते. फास्ट बॉलरला तो शंका निर्माण करत होता बॉलर्सच्या डोक्यामध्ये की तू आपटलास बॉल तर मी अप्रतिम स्क्वेअर कट मारतो, या बाजूला मात्र मला मारायची गरज नाही, मी डक करून बॉल सोडून देईन. मार्को जेन्सन हा एकच त्यांचा फास्ट बॉलर होता, कारण मुल्डरच्या बॉलिंगमध्ये तेवढा दाह वाटत नव्हता, तेवढी भेदकता वाटत नव्हती. सगळ्या गोष्टी सुरळीत चालू होत्या. 20 मिनिटं राहिलेली होती चहापानासाठी, म्हणजे पहिल्या सत्रानंतर चहापान होणार होतं, चहापानाला 20 मिनिटं राहिलेली होती. 1 बाद 95चा धावफलक दाखवत होता आणि त्याच्यानंतर सगळी गडबड चालू झाली. त्याचं कारण असं आहे की यशस्वी जयस्वालनी वळणाऱ्या हार्मरच्या बॉलला जॅब केलं. जॅब केलं म्हणजे हात ज्याला थोडेसे सॉफ्ट ठेवायला पाहिजेत तसे ठेवले नाहीत आणि पॉईंटला उभ्या असलेला मार्को जेन्सननी त्याचा व्यवस्थित झेल पकडला. त्याच्यानंतर साई सुदर्शन, ध्रुव जुरेल यांनी काही कारण नसताना डावाच्या सुरुवातीला जम बसायच्या आत मोठे फटके मारायचा प्रयत्न केला आणि एकदम लंच टाईमला 3 विकेट अजून गेलेले दिसल्या. तो फटका भारतीय संघाला फार मोठा होता. आणि त्याच्यानंतर जेव्हा चहापानानंतर खेळ चालू झाला तेव्हा कप्तान रिषभ पंतनी मार्को जेन्सन जो 6 फूट 8 इंच उंच आहे त्याला पुढे सरकावून कुठं मारायचा काय प्रयत्न केला अजिबात कळलेली गोष्ट नाही. आणि मगाशी जे म्हणत होतो की आक्रमक खेळणं ही एक गोष्ट आहे, बेदरकारपणे खेळणं ही एक गोष्ट आहे. आजचा रिषभ पंतचा फटका आक्रमक नव्हता, बेदरकार बेजबाबदार फटका होता, कारण तो या संघाचा कप्तान सुद्धा आहे. मान्य आहे की रिषभ पंत हा एक वेगळा खेळाडू आहे, तो आक्रमक पद्धतीने खेळतो, त्याची खेळायची शैली वेगळी आहे. जेव्हा त्याचे शॉट लागतात तेव्हा अगदी प्रेक्षकात जाऊन बॉल पडतो, सगळं मान्य आहे. परंतु या सामन्याचा जर का विचार केला तर मार्को जेन्सननी फार मस्तपैकी पत्रकार परिषदेत सांगितलं. तो म्हणला, एक विकेट इतकं सुंदर आहे की जिथं बॉलरनी दम लावला तर त्याला बाउन्स पण मिळतोय, त्याला स्विंग पण मिळतोय, आणि जर का फलंदाजांनी इथं योग्य वेळ विकेटवर थांबून त्याचा अंदाज घेतला तर या खेळपट्टीवरती तुम्हाला धावाही करता येतात. हे बोलायचा मार्को जेन्सनला हक्क आहे, कारण त्यांनी दोन्ही गोष्टी करून दाखवलेल्या आहेत. त्यांनी 90च्या पुढची धावसंख्याही करून दाखवली फलंदाजी करताना, आणि नंतर मार्को जेन्सननी 6 विकेटसुद्धा काढलेले आहेत, म्हणून त्याला हा बोलण्याचा हक्क आहे. आणि हे म्हणत असताना त्यांनी सांगितलं की या खेळपट्टीवर थोडासा अंदाज घेण्याची तुमची मानसिक शारीरिक तयारी पाहिजे. रिषभ पंतनी ती अजिबात घेतली नाही, ध्रुव जुरेलनी ती अजिबात घेतली नाही. ध्रुव जुरेलचा निदान क्रिकेटिंग शॉट तरी होता, रिषभ पंतचा तर क्रिकेटिंग शॉटसुद्धा नव्हता. अत्यंत बेजबाबदार फटका होता, जो मला अजिबात मान्य नाही, जो मला अजिबात पटलेला नाही आहे. आणि त्याच्यानंतर भारतीय संघ जेव्हा प्रचंड अडचणीत सापडलेला होता, 7 बाद काहीतरी 122 वगैरे धावसंख्या होती, आणि त्याच्यानंतर कुलदीप यादव आणि वॉशिंग्टन सुंदर यांनी फार शांतपणे बॅटिंग केली. संपूर्ण दडपणाचं त्यांनी ओझं पेललं आणि त्याच्यानंतर भागीदारी एक एक वीट रचून घर बांधावं अशी त्यांनी भागीदारी रचली. मी तुम्हाला सांगतो, हे करत असताना त्यांनी जो संयम दाखवला तो कसोटी क्रिकेटला साजेसा होता. आणि हे सुद्धा त्यांनी दाखवून दिलं की जर खेळपट्टीवर उभं राहणं शक्य असलं तर तुम्हाला तो प्रयत्न करायला पाहिजे. आणि गुवाहाटीची खेळपट्टी तशी होती, खुखार नव्हती, भयानक नव्हती, हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्या दोघांच्या पार्टनरशिपची हीच गोष्ट मला आवडलेली आहे, कारण त्या दोघांनी लढत देण्याची तयारी दाखवली. आणि खास करून अजून एक मुद्दा मी तुम्हाला सांगतो, जो पत्रकार परिषदेत सुद्धा मांडला गेला. वॉशिंग्टन सुंदर गेल्या 7 कसोटी सामन्यामध्ये 5 ठिकाणी फलंदाजीला गेलेला आहे. दरवेळेला त्याची बॅटिंग ऑर्डरचा नंबर बदलला जातो, तरी पण हा पठ्ठ्या संघाने दिलेली जबाबदारी ही पार पाडण्याच्या दृष्टीने प्रयत्न करतो, हे त्याचं कौतुक करायला पाहिजे. ते दोघं जोपर्यंत खेळत होते भरपूर षटकं, मला नेहमी आकडेवारीच्या बाबतीत थोडासा प्रॉब्लेम येतो, परंतु 30पेक्षा जास्त षटकं जणू काही त्यांनी खेळून काढलेली आहेत. 2.5 तासाचा अवधी त्यांनी खेळून काढलेला आहे. आणि हे केल्यानंतर जेव्हा वॉशिंग्टन सुंदर अर्धशतकाच्या अगोदर आऊट झाला, अगोदर यशस्वी जयस्वालने अर्धशतक केलं होतं, सो वॉशिंग्टन सुंदर अर्धशतकाच्या उंबरठ्यावर असताना आऊट झाला आणि त्याच्यानंतर भारताचा डाव परत एकदा गडगडला, कारण नंतर मार्को जेन्सननी कोणाला उभं राहून दिलं नाही. या 6 फूट 8 इंच उंच बॉलरनी हा सामना दणाणून सोडलेला आहे. पहिल्या डावामध्ये संपूर्णपणे वर्चस्व दक्षिण आफ्रिकन संघाने गाजवायला कोण कारणीभूत होता तर मार्को जेन्सन. मुथुस्वामीचं शतक हे महत्त्वाचं होतंच, परंतु त्याच्यापेक्षा मार्को जेन्सनची अष्टपैलू कामगिरी ही कारणीभूत ठरलेली आहे. कारण यांनी आज जी बॉलिंग केली, उंचीचा पुरेपूर उपयोग केला, दम लावून बॉलिंग केली. कगिसो रबाडा नसताना जी जबाबदारी त्याच्यावरती आली होती ती पुरेपूर त्यांनी पार पाडलेली आहे. येन्सननी 6 विकेट काढलेले आहेत, हार्मरला 3 विकेट मिळालेले आहेत. त्याच्यामध्ये साई सुदर्शनचा जो झेल पकडला आहे रिकल्टननी, अफलातून झेल होता, वेगवान झेल होता. परंतु ही संधी तुम्ही टेस्ट क्रिकेटमध्ये समोरच्या संघाला दिली नाही पाहिजे. या खेळपट्टीवरती तुम्हाला धावा काढणं शक्य होतं, उभं राहणं शक्य होतं, ते प्रयत्न भारतीय फलंदाजांनी केले नाहीत, म्हणून 288 धावांची आघाडी ही दक्षिण आफ्रिकेला मिळालेली आहे. आणि 80पेक्षा जास्त ओव्हरची बॉलिंग केलेली होती म्हणून टेम्बा बावुमानी अपेक्षेप्रमाणे फॉलो ऑन दिला नाही. आजकालच्या जमान्यामध्ये फॉलो ऑन स्टाईलमध्ये दिला जात नाही, कारण गोलंदाजांना विश्रांती मिळायला पाहिजे, त्याचबरोबर खेळपट्टी थोडी अजून खराब व्हायला ही सुद्धा मदत होते. म्हणून टेम्बा बावुमानी घेतलेला निर्णय अत्यंत योग्य आहे. 288 धावांची आघाडी मिळालेली आहे आणि परत दुसऱ्या डावामध्ये त्यांची कुठलीही विकेट गेलेली नाही आहे. 3 दिवसाचा खेळ झालेला आहे. तिन्ही दिवशी दक्षिण आफ्रिकन संघाचंच वर्चस्व खेळाच्या प्रत्येक सत्रावरती राहिलं आहे हे सांगताना मला अजिबात कमीपणा वाटत नाही, कारण या संघाच्या बाबतीत मी अगोदर पण म्हणलेलं होतं, हा एक परिपूर्ण संघ आहे. याच्याकडे फास्ट बॉलर आहे, त्याच्याकडे स्पिनर आहेत, याच्याकडे चांगले बॅट्समन आहेत आणि त्याचबरोबर अष्टपैलू खेळाडूसुद्धा आहेत. या सगळ्याचा आज आपल्याला चित्र दिसलेलं आहे. म्हणून मी असं म्हणेन, हा सामना वाचवणं अशक्य नाही आहे, परंतु खूप अवघड आहे आणि त्याच्यासाठी भीम काय प्रयत्न आहे भारतीय संघाला करायला लागणार आहे. कारण दुसऱ्या डावात 288 धावांची आघाडी आता किती परत अजून वाढते हे बघायला लागेल, खेळपट्टी किती अजून रूप बदलते हे बघायला लागेल आणि दुसऱ्या डावामध्ये तुम्हाला मान खाली घालून खराब झालेल्या विकेटवरती, हेल्पफुल विकेटवरती तगड्या बॉलर्सचा सामना करायला लागेल. या गोष्टी सगळ्याच भारतीय संघाने स्वतःसाठी अवघड करून ठेवल्या आहेत असं मला म्हणावं असं वाटतं. त्यामुळे well played South Africa, well played Marco Jansen, well tried Kuldeep Yadav आणि वॉशिंग्टन सुंदर. पण बाकीच्या फलंदाजांनी निराशा केलेली आहे. आणि रिषभ पंतचा आजचा फटका मी परत एकदा सांगतो, बेजबाबदार फटका होता, ज्याची अजिबात अपेक्षा नव्हती. माझी मतं मी तुम्हाला मांडली, तुमची मतं काय आहेत मला जरूर कळवा. त्याच्याकरता टिंग टिंग करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.